नमस्कार मंडळी, चला आज मी तुम्हाला दाखवते पावटा भात. पावटा घरचाच आहे. रोज पावट्याचं कालवण खाऊन खाऊन कंटाळा आला, म्हणून म्हटलं चला आज वेगळं काहीतरी भात करावा. त्यासाठी मी घेतला आहे पावटा. पावटा सोलून घ्यायचा आणि त्याच्यासाठी लागणारं म्हणजे लसूण, मिरची माझ्याकडे हिरवी नाही आहे, मी विसरले रानातनं आणायची. लाल मिरच्या होत्या म्हणून मी ही मिरची, लसूण आणि जिरं वाटून घेतलं आहे आणि तांदूळ धुवून घ्यायचे. चला मी तुम्हाला दाखवते कसा करायचा भात ते. चुलीवर पातेलं ठेवलं आहे, त्याला पातेल्याला मी माती लावून घेतली कारण परत घासायला खूप त्रास होतो काळं झाल्यावरती. आता मी ह्याच्यात टाकते तेल. तेल टाकलं की ह्याच्यात टाकायची मोहरी. मोहरी तडतडू द्यायची. मोहरी तडतडायला लागली बघा. आता ह्याच्यात टाकायचं जिरं, थोडंसं टाकायचं हिंग आणि आपण पेस्ट केलेली लसूण, मिरची, अद्रक, जिरं वाटून घेतलेलं ते टाकून घ्यायचं. आणि ह्याच्यात टाकायचं आहे पावटा. जो कोवळा पावटा आहे तो साली सकट घेतला आहे. त्याच्यात आता मी ना मीठ टाकून झाकून ठेवणार आहे, ह्याला जरा वाफ बसायला. आणि ह्याच्यात टाकायची हळद. वाफ बसायसाठी मी झाकून ठेवते ह्याला. आता मी हे उघडते, ह्याला चांगली वाफ बसली. खूप छान चव लागते या भाताची. हिरवी मिरची छान लागते ह्याच्यात, पण माझ्याकडे हिरवी मिरची नव्हती, ओली झालेली पिकलेली लाल मिरची आहे, हिरवी मिरची पिकली. आता ह्यात टाकायचा तांदूळ.
पाणी ओतून घ्यायचं आणि आपल्याला कमी पडत असेल तर मीठ टाकायचं तुमच्या अंदाजाने. पहिल्यांदा किती मीठ टाकलं आहे त्या हिशोबाने अजून वरून मीठ टाकायचं. कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. आणि ना मी अर्धा चमचा ह्याच्यात तूप टाकते. तुपाने खूप चव छान लागते भाताची. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चांगलंच लागतं ते. पण आमच्या घरात तूप खात नाहीत म्हणून ही आयडिया करते मी तूप घालायसाठी, खायसाठी. आता ह्याला शिजू देते. भात पूर्णपणे शिजला आहे. जरासं थोडंसं पाणी आहे. आता झाकून ठेवून वाफ बसवायची आरावरच. आता ह्याला जाळ घालायची गरज नाही, आरावरच शिजू द्यायचं, पाणी आटवू द्यायचं. भात पूर्णपणे शिजला आहे. आता मी हा काढून ठेवते. खूप छान भात लागतो, पावटा भात. तुम्ही करून बघा, चव तर एकदम भन्नाट लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.